या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एक महत्वाची सूचना आहे. हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र प्रतिमेला पुष्पहार तसेच साताऱ्याचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय नामदार शिवेंद्र सिंहराजे भोसले, सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय डॉक्टर आमदार अतुलबाबा भोसले यांच्या शुभहस्ते शिवप्रतिमेला पुष्पहार पुष्पहार अर्पण केला जातोय.
महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की. एक मराठा, एक मराठा.
होणार नाही. हॅलो, सर्वांना विनंती आहे, आहे त्या जागावर सर्वजण बसून घ्या. कार्यक्रम
छत्रपती शिवाजी महाराज की.
आमदार स्वर्गीय बापूसाहेब क्षीरसागर, तात्या सावंत, विजयराव येवले, शरद जाधव आणि गोपाळ चव्हाण यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सातारा करंजी पेढ्याचा हार आदरणीय बाबाराजे आणि डॉक्टर अतुल बाबा अतुल बाबा भोसले यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आदरणीय शरद काटकर यांचा समूह मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज यांच्या वतीने हा सत्कार संपन्न झालेला आहे. सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, कराड दक्षिणचे सुंदर आमदार आदरणीय डॉक्टर आमदार अतुल बाबा भोसले यांचाही या ठिकाणी समन्वय समितीच्या वतीने सन्मान होतोय. पुष्पगुच्छ, सातारा जंगी पेढ्यांचा हार आणि पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी अतुल बाबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आता पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे, बसून घ्या, बसून घ्या, सगळे बसून घ्या. आता कार्यक्रम सुरू होत आहे. मान्यवर आपला सत्कार करणार आहेत. सत्कार कार्यक्रम या ठिकाणी थांबूया, आपण बसून घ्या सगळे. आज या ठिकाणी अण्णा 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 बसून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आज अत्यंत ऐतिहासिक असा क्षण आहे. छत्रपती शिवेंद्र महाराजांच्या पुढाकाराने मराठा समाजाला न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका आज महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून घेण्याच्या बाबतीमधलं मोठं काम झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ अनेक दिवस या बाबीच्या बद्दल चर्चा करून उपसमितीची नेमणूक करून उपसमितीमध्ये आदरणीय छत्रपती शिवेंद्र महाराजांनी खूप मोठं वैचारिक योगदान दिलं. मराठ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घेतला आणि अत्यंत अडचणीचा असणारा आपल्या सगळ्यांसाठीचा प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमधलं मोठं काम हे आज सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. मराठा समाज अनेक दिवसापासून ज्या निर्णयाच्या प्रतीक्षेमध्ये होता त्या निर्णयाला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधलं काम सरकारच्या माध्यमातून आज पूर्ण झालेलं आहे. हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याच्या बाबतीमधला मोठा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं मंत्रिमंडळाच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून मान्य करण्याच्या बाबतीमधला एक पाऊल आज टाकलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं आपले नेते आपले आदरणीय शिवेंद्र बाबांच्या नेतृत्वाखाली असंख्य मराठ्यांची जी आशा होती ती पूर्ण करण्याचं काम आज झालेलं आहे. खऱ्या अर्थानं इतिहासामध्ये या गोष्टीची सुवर्ण अक्षरांनी नोंद होईल की खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचे वंशज छत्रपती उदयन महाराज, छत्रपती शिवेंद्र महाराज हे रयते बरोबर उभं राहिले, सर्वसामान्य माणसाबरोबर उभं राहिले आणि या दोघांच्या प्रयत्नामधून एक वेगळी वैचारिक ताकद, वैचारिक शक्ती ही या आंदोलनाला मिळाली. आंदोलकांच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून आजपर्यंत ते उभा राहिले आणि या संघर्षामधून आज आपल्या समाजाला एक नवीन दिशा मिळाल्याची देखील आपण पाहिलेली आहे. हा सगळा प्रश्न मार्गी लावत असताना मी आदरणीय बाबाराजेंशी चर्चा करत होतो. हे एवढं सोपं नव्हतं, अनेक अडचणी होत्या, न्यायप्रविष्ट बाबी देखील होत्या. मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या सात सात आठ आठ तास बैठकी चालल्या. त्या बैठकीमध्ये सातत्यानं आपले आदरणीय बाबा महाराज बसून राहिले. बैठकीच्या शेवटच्या मिनिटापर्यंत बैठकीमध्ये तोडगा निघण्याच्या बाबतीमधला प्रयत्न केला आणि मग हा सगळा प्रयत्न केल्यानंतर आज आपण या निकषापर्यंत पोहोचलो. मी सगळ्या सातारा जिल्ह्यामधल्या तमाम मराठी बांधवांच्या वतीनं, तमाम समाजाच्या वतीनं, महाराष्ट्रामधल्या देशामधल्या मराठी बांधवांच्या वतीनं आदरणीय बाबाराजे आपले मनापासनं आभार मानतो. आणि भविष्य काळामध्ये मराठा गॅजेटियरच्या बाबतीमधला प्रश्न असेल, औंध संस्थांच्या गॅजेटियरच्या बाबतीमधला प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न आपल्या माध्यमातून मार्गी लागतील. मी परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळाचे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि सगळ्या समाजाच्या वतीनं आभार मानतो आणि थांबतो. एक मराठा.
मराठा समाजाला आरक्षणाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आपल्या सर्वांना संबोधित करतील. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की.
सर्व माझ्या मराठा समाजातील इथं उपस्थित असलेले सकल मराठा समाजाचे सर्व माझे बंधू, सर्व भगिनी, त्याचबरोबर सर्व जिल्ह्याचे प्रमुख समन्वयक आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष माननीय आमदार अतुलबाबा भोसले आणि उपस्थित असणारे सर्वच या ठिकाणी मराठा बांधव आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी सर्वप्रथम आपण जो सगळ्यांनी माझा इथं आल्यानंतर सत्कार केला तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वतीनं मी तो स्वीकारतो. आपलं सर्वांचं मनापासून त्यांच्या वतीनं मी आभार मानतो. याचं कारण आहे, कारण जे आपल्याला मराठा समाजाला मिळाले हे देणारे, त्याचा मार्ग काढून देणारे, त्याचा निर्णय करून देणारे हे देवेंद्र फडणवीस आहेत. हे आपण मराठा बांधवांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज दुसऱ्यांदा मी परत बोलतोय, आज दुसऱ्यांदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला आरक्षण दिलंय. पहिल्या वेळेला पण ते मुख्यमंत्री असताना ज्या वेळेला मराठा मूकमोर्चे या राज्यात निघाले, लाखोच्या संख्येनं मराठा बांधव, मुलं मुली, भगिनी, आपल्या आया बहिणी सगळे रस्त्यावर आपले उतरले. एकदम शांततेत हे मोर्चे झाले, लाखोच्या संख्येनंच मोर्चे झाले. मुंबईमध्ये शेवटचा मोर्चा झाला त्यावेळेला लाखो लोक तिथं आली होती. अत्यंत शांततेत हे मोर्चे झाले आणि त्याच्यानंतर पण एक वातावरण झालं होतं की मराठ्यांना आरक्षण मिळणार का, मराठ्यांना न्याय देणार का, मुख्यमंत्री हे ब्राह्मण आहेत, मग मराठ्यांकडे कसं बघतील, मराठ्यांना न्याय हे देतील का. पण शेवटी त्यांनी अधिवेशनामध्ये घोषणा केली आणि आपल्याला आरक्षण त्यांनी कायदेशीर याच्यामध्ये बसवून दिलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि परत हे आरक्षण आपल्याला दिलं, त्याला काही लोकांनी कोर्टामध्ये चॅलेंज केलं. कोर्टामध्ये चॅलेंज केलेलं असताना हायकोर्टामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी होते, त्यावेळेला त्यांनी ते हायकोर्टामध्ये टिकवून दाखवलं. परत हे चॅलेंज करण्याचं काम सुप्रीम कोर्टामध्ये झालं. त्याच्यानंतर निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानंतर मुख्यमंत्री पदावरून देवेंद्र फडणवीस पायउतार झाले. भारतीय जनता पार्टीचं सरकार होऊ शकलं नाही, झालं नाही, ही वस्तुस्थिती आहे, हे आपण बघितलं. आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे आरक्षण आपल्याला मराठ्यांना दिलेलं हे सुप्रीम कोर्टामध्ये उडालं, रद्द झालं. ही वस्तुस्थिती आपण मराठा बांधवांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आज त्याचाच पुढचा सगळ्या येऊन जरांगे पाटलांसारखा एक सर्वसामान्य कुटुंबातला आज एक गरीब अतिशय सर्वसामान्य म्हणजे आपण त्यांना सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे, ते सातारला आले होते, पण एक जिद्द घेऊन सगळा समाज एकवटण्याचं, सगळं राज्य मराठा समाजातला सगळा मराठा एकवटण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यांनी आरक्षणाबद्दलचा आपला लढा चालू केला आणि खऱ्या अर्थानं त्या लढ्याला गेल्या तीन चार दिवसामध्ये मुंबईचं जे त्यांनी उपोषण केलं त्या उपोषणाच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सर्वांच्या माध्यमातून झालं, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून शेवटी ज्यांनी दिलंय त्यांनी दिलंय हे म्हणण्याची सुद्धा मोठं मन आपण सगळ्यांनी समाजानं ठेवणं गरजेचं ही वस्तुस्थिती आहे. टीका टिप्पणी आरोप करणं सोपं असतं, ज्याचा उल्लेख हरीश पाटणेंनी केला, अण्णांनी सुद्धा केला, शरद अण्णांनी. ही काही लोक ट्रोल करत होती सोशल मीडियावर, काही लोक वेगवेगळ्या गोष्टी मांडत होती, म्हणजे सरकारबद्दल असेल, देवेंद्र फडणवीसांबद्दल असेल, आमच्या बाकीचे जे समितीतले जे सगळे पदाधिकारी होते त्यांच्याबद्दल असेल, विखे पाटील साहेब आमचे अध्यक्ष आहेत उपसमितीचे त्यांच्याबद्दल असेल, किंवा वैयक्तिक माझ्याबद्दल, उदयनराजांबद्दल पण की हे मराठे आहेत का, हे कुठं बसलेत, म्हणजे हे ट्रोल करणं, हरीश स्क्रीनच्या मागं बसून किंवा मोबाईलवर कुठंतरी हॉटेलमध्ये बसून टाईप करून टाकणं सोपं असतं, पण खऱ्या अर्थानं फील्डवर उतरून हे काम करत असताना ते काम करणं हे अवघड असतं. एक उपोषण किंवा आंदोलन करणं पण तेवढंच अवघड असतं. आणि त्याच पद्धतीनं जी मागणी आहे मराठ्यांची, जी मागणी जरांगे पाटलांनी मांडली होती त्याला कायदेशीर चौकटीमध्ये, घटनेच्या चौकटीमध्ये हे सगळं बसलं पाहिजे. उद्या ह्याच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये कोण ना कोण जाणार हे माहीत आहे आपल्याला, दिसतंय पुढचे धोके काय आहेत. आणि असं असताना गडबडीत काहीतरी आपण हातात द्यायचं, गडबडीत काहीतरी शासनाचा कागद काढायचा आणि आपण देऊन टाकायचा आणि महिन्याभरामध्ये कोर्टानं तो रद्द करायचा, असं हे झालं नाही पाहिजे. द्यायचंय तर ते कायदेशीर असलं पाहिजे, कायदेशीर टिकलं पाहिजे. ही भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पहिल्या दिवसापासून होती. कधी मी मुंबईतल्या ह्याच्यात सुद्धा बोललो की कधीही एका पण शब्दानं त्यांनी आम्हाला कुणाला, मी आहे, अतुल बाबा आहे, आम्ही सगळे ज्या ज्या वेळेला मराठा मोर्चे निघाले, ज्या ज्या वेळेला मराठा समाजाची आंदोलनं झाली, ज्या ज्या वेळेला जरांगे पाटील इथं सातारला आले त्या त्या वेळेला आम्ही सगळे त्यांच्याबरोबर होतो. कधीही कुणालाही थांबवण्याचं किंवा कधीही कुणालाही टोकण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं नाही. कधीही कुणाला तुम्ही इथं जायचं नाही, तुम्ही भाजपचे आहात किंवा माझ्या पक्षाचे आमदार आहात अशी भूमिका त्यांनी घेतली नाही, कारण त्यांचं मराठा आरक्षणाला कधीही विरोध नव्हता हे मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छितो. त्यामुळे सगळ्यांनी या गोष्टीचं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज आपल्याला जे मिळालंय, जे हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय झाला, हा निर्णय करत असताना हा निर्णय सोपा नव्हता. मुद्दामून काही जरांगे पाटलांची तब्येत अशी बारीक व्हावी किंवा त्यांना त्रास व्हावा किंवा त्या ठिकाणी आंदोलकांना त्रास व्हावा म्हणून हे करावं असं नाही, पण शेवटी कायदेशीर ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या बघून तपासून त्यामध्ये डिपार्टमेंटचे काय अभिप्राय येतात, त्याचबरोबर अटर्नी जनरल जे महाराष्ट्राचे आहेत त्यांचे काय अभिप्राय येतात, जी शिंदे समिती न्यायाधीशांची नेमली आहे त्यांचं काय आहे याच्यावर म्हणणं आहे, या सगळ्याची चर्चा करून कायदेशीर भाषा, कायदेशीर जी आर काढायचा म्हटल्यावर तो त्याला काहीतरी कायदेशीर आधार पाहिजे. हा जी आर कसा काढायचा, त्यात शब्द कसे टाकायचे, मग या जी आरचा गैरफायदा इतर कुणी घेऊ नये ह्याची दक्षता घ्यायला लागली. अशा अनेक गोष्टी आहेत आणि या सगळ्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब, आपले एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा, विखे पाटील साहेब आमचे अध्यक्ष आणि समितीतले माझे बाकी सहकारी सुद्धा सगळेजण याच्यामध्ये सहभागी होते, आपण लक्षात ठेवा. आणि मग हा अंतिम चार पाच दिवसानंतर ह्याचं अंतिम स्वरूप झालं आणि मग आम्ही, मी आणि विखे पाटील साहेब आम्ही दोघंही जरांगे पाटील साहेबांना आंदोलनाच्या ठिकाणी भेटायला गेलो. त्या ठिकाणी भेटून चर्चा झाली. त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे वकील, त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे काही इतिहासकार होते, त्या सगळ्यांच्या मध्ये या जी आर वर हा जी आर योग्य आहे नाही आहे, याच्यामध्ये शब्द बरोबर आहेत नाही आहेत, या जी आरचा समाजाला खऱ्या अर्थानं फायदा होईल का, कसा होईल, जर अडचण असली तर काय, ह्या सगळ्याची दीड दोन तास जे काय आम्ही तिथं बसलो होतो त्याच्यामध्ये चर्चा झाली आणि आपल्याला हे आरक्षण जे आहे ते गेलं किंवा मिळालं, ही वस्तुस्थिती आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता पुढचं आहे, आपण त्याच्यामध्ये सातारा गॅझेटचं एक दिलं, एक महिन्याच्या आत आम्ही याच्यावर सुद्धा निर्णय घेऊ. त्याची सुद्धा बैठक आता विखे पाटील साहेब याचे अध्यक्ष आहेत, मी याच्या आधीच त्यांना भेटलो होतो, त्यांनी सांगितलं की येत्या आठवड्यातच लगेच आपण बैठक लावू. सातारा गॅझेट लागू करण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे त्याची सुरुवात आपण करू. आणि जसं आपण समितीनं त्यांना त्या ठिकाणी जरांगे पाटलांना आणि समाजालाच आपण जो शब्द दिलाय की आम्ही महिन्याच्या आत सातारा गॅझेटचा जो निर्णय असेल त्यातल्या जे काही कायदेशीर बाबी आहेत, कायदेशीर ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या हे करून आम्ही त्या गॅझेटचा निर्णय करू. मग त्याच्यामध्ये औंध गॅझेट आहे, पुणे गॅझेट आहे, सगळे जे आहे त्या सगळ्याचा निर्णय आता लवकरात लवकर लावण्याच्या दृष्टीनं समितीच्या माध्यमातून आम्ही पुढची प्रक्रिया कार्यवाही या दिवसामध्ये सुरू केलेली आहे. आणि लवकरच तुम्ही जे म्हटला अण्णा की हे म्हणजे किचकट आहे, सोनेरी मुकुट आहे वगैरे. अण्णा, आता आपण लोकशाहीत आहे, आता मुकुट नाही, आपल्या डोक्यावर भगवी टोपी आहे, त्यामुळे घाबरायचं काय कारण नाही. आणि आम्हाला तर एवढं आम्हाला एवढी खात्री आहे की आमच्या ज्या नेत्यावर आम्ही विश्वास ठेवून आज सरकारमध्ये आहे किंवा ज्या नेत्यावर विश्वास ठेवून आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो, आज तो नेता हे घडवण्याची ताकद आणि धमक आणि कुमक आणि तेवढं कर्तृत्व आज त्या नेत्यामध्ये आमचं आहे, एवढं आम्हाला माहित आहे. आम्ही जवळून ते बघितलंय. हे तुम्ही सगळ्यांनी मराठा बांधवांनी लक्षात ठेवा. आणि हे करत असताना अण्णा, तुमचा जो दुसरा होता की काही रोषाला समोर जायला लागेल, पण अण्णा त्याची पण काळजी करू नका. मी ओबीसी समाजाच्या पण माझ्या बांधवांना या निमित्तानं सांगू इच्छितो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की ओबीसींच्या याच्यामध्ये कुठेही नुकसान हे होऊ दिलं जाणार नाही, ओबीसींवर कुठलाही अन्याय होईल अशा पद्धतीनं सुद्धा काही केलं जाणार नाही, हे सुद्धा त्यांनी सांगितले. आणि ज्या वेळेला एवढं स्पष्ट मुख्यमंत्री बोलतात त्यावेळेला त्यांचं त्या पद्धतीनं नियोजन असतं, ही वस्तुस्थिती आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. त्यामुळं कुठेही दोन समाजामध्ये तेढ, रोष किंवा वितुष्ट हे निर्माण होणार नाही या दृष्टीनं आमचं संपूर्ण सरकार सरकार अण्णा काम करतंय, महायुतीचं सरकार काम करतंय. पूर्वीपासून मराठा, ओबीसी सगळे आपण गुन्ह्या गोविंदांना राहत होतो, एकत्र राहत होतो, एकत्र वावरत होतो, सगळे सण आपले एकत्र आपण साजरे करत होतो, आपले मुस्लिम बांधव सुद्धा आपल्या बरोबर एकत्र राहायचे, सगळं आपण जपलंय, जोपासलंय. त्यामुळे नक्कीच तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहिली पाहिजे, ही भूमिका मुख्यमंत्र्यांची आहे आणि त्याप्रमाणे ते पुढचं सुद्धा नियोजन योग्य पद्धतीनं नक्की करतील हे मला या निमित्तानं सांगायचंय. मला फक्त मराठा समाजातील माझ्या बांधवांना सांगायचंय की शेवटी टीका करणं, आरोप करणं, आता काही लोकांनी म्हणजे सन्मान्य संजय राऊत साहेब मोठे आहेत, विचारवंत आहेत, आपण काही त्यांच्या एवढं मोठं नाही, पण त्यांनी सुरुवातीला एकदा उदयनराजेंना पुरावे मागितले, नंतर परवा त्यांनी सांगितलं की या दोघांनी जाऊन तिथं उपोषणाला बसलं पाहिजे. आता मला समजत नाही, मी आणि उदयनराजे उपोषणाला बसून निर्णय जर आधीच होणार होता तर मग बिचारे जरांगे पाटलांना आठ आठ दिवस कशाला बसवलं असतं? अहो, हे बोलणं सोपं आहे, तुम्ही काही केलं नाही, तुम्ही काही दिलं नाही, जे दिलं गेलं होतं ते तुमच्या पक्षाच्या नेतृत्वाच्या काळात उडालं, मराठ्यांना मिळालेलं गेलं, ह्याचं उत्तर तुम्ही द्यायला तयार नाही आणि दुसऱ्यांना तुम्ही हे करताय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आधी तुम्ही काहीतरी समाजासाठी करा, मराठ्यांसाठी काहीतरी करून दाखवा. ज्या ह्याच्यावर खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मराठी माणसाच्या अस्मितेवर शिवसेना उभी केली होती. आज मराठी माणसासाठी आजची जी शिवसेना उरली आहे ती काही करताना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज आपण पण सगळे शेवटी आपण आपल्यासाठी यापूर्वी हे अनेक वेळेला म्हणजे मुख्यमंत्र्यांवरनं बोललं जातं की ब्राह्मण समाजाचे असल्यामुळं ते आपल्याला देणार नाहीत देणार नाहीत, पण मला तुम्हाला पण सगळ्यांना थोडी आठवण करून द्यायची आहे की आपल्या मराठा समाजाचे पण अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक मोठमोठे नेते होऊन गेले. मला आपल्या आरक्षणाची मागणी काय या पाच सहा महिन्यात किंवा वर्षात किंवा आता चार दोन वर्षात निघालेली नाहीये. ही वर्षा म्हणजे मला वाटते वीस बावीस पंचवीस वर्षापासून मराठा समाज आरक्षण मिळावं आणि मराठा समाजातले जे अतिशय गरीब गरजू आणि अतिशय गावामध्ये हालाकीच्या दयनीय परिस्थितीत राहतात यांना आरक्षण मिळावे ही भूमिका घेऊन मागणी करत होता. आणि हे अनेक आपले नेते झाले, अनेकांच्या मागं आपण सुद्धा होतो, पण आपल्याला आपल्या लोकांनी न्याय दिला नाही, आपल्या मराठा समाजाच्या नेत्यांनी आपल्याला न्याय दिला नाही. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, मान्य केली पाहिजे. आणि शेवटी दुसऱ्यांदा मी परत उल्लेख करतोय, दुसऱ्यांदा आरक्षण देण्याचं काम हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं, हे मराठा समाजानं विसरून चालणार नाही. ही माझी या निमित्तानं अतिशय नम्रपणे विनंती आहे. पुढे सुद्धा नक्कीच जो आज शब्द आम्ही सगळ्यांनी मिळून हे समितीच्या माध्यमातून जरांगे पाटलांना जो जी आर दिलाय त्या जी आर मधले जे जे सगळे मुद्दे आहेत, मग नोकऱ्यांचे विषय असू देत, जे या आरक्षणाच्या याच्यामध्ये ज्यांचे मृत्यू झाले त्यांचं गुन्हे दाखल केलेले विषय असू देत, इतर विषय असू देत, हे सगळे जे आहेत ते तातडीनं लागू करण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू झालंय आणि नक्कीच त्याचा फायदा मराठा समाजातल्या बांधवांना, भगिनींना होईल याची खात्री या निमित्तानं मी देऊ इच्छितो. परत एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं नाही गुन्हे, तेच मी सांगितले की ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ते सगळे गुन्हे मागे घेण्याचा निर्णय जी आर जो आपण काढून दिला त्याच्यामध्ये अण्णा उल्लेख आहे की गुन्हे मागे घ्यायचे. आणि मराठा भवनाचा पण जे तुम्ही बोलला तर खऱ्या अर्थानं मी अजून थोडं जाहीर बोललो नाही, पण अण्णा या आधीच मुख्यमंत्र्यांकडं सारथीच्या माध्यमातून इथं एक मुलांचं आणि मुलींचं हॉस्टेल जसं कोल्हापूरला तुम्ही दिलंय तसं आम्हाला सातारला मिळालं पाहिजे म्हणून आपण प्रस्ताव दिलाय. आयटीआयची जी जागा आहे, आयटीआयची जागा बरीच पडून आहे, आयटीआयची जागा आपण त्याच्यासाठी मागितली आहे आणि त्या ठिकाणी आणि त्याच ठिकाणी अण्णा आपण या हॉस्टेलला धरूनच मराठा भवन आपण त्या ठिकाणी अण्णा उभं करू. नगरपालिकेकडं तेवढी नगरपालिकेकडं नगरपालिकेकडे तेवढी मोठी जागा असली तर तो पण प्रयत्न करू. म्हणजे जे काम आपलं लवकर होईल, आधी होईल, ते काम आपण करू, हे आपल्याला या निमित्तानं शब्द देतो. आपल्याला दुसरं सांगायचं की या ह्याच्यामध्ये म्हणजे माझ्या बरोबर उपसमितीमध्ये काम करणारे मकरंद आबा असतील, शंभूराजे या उपसमितीत होते, आम्ही सगळेच म्हणजे जिल्ह्याचे सुपुत्र म्हणून किंवा जिल्ह्याचे आज मंत्री म्हणून आम्ही चौघं काम करतोय. आम्ही सगळे या उपसमितीत आम्ही आहे, आम्ही उपसमितीत काम करत होतो आणि सगळ्यांनी वेळोवेळी या उपसमितीच्या याला आपलं आपलं मार्गदर्शन, आपल्या आपल्या सूचना दिल्या. आणि शेवटी म्हणजे वर्षा बंगल्यावर जी बैठक मुख्यमंत्र्यांनी घेतली ज्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री होते, दोन्ही उपमुख्यमंत्री, सगळे सचिव, त्याचबरोबर विखे पाटील साहेब होते, मी होतो आणि आपले जे न्याय समिती आहे या सगळ्यांची एकत्र मिटिंग घेऊन खऱ्या अर्थानं त्या दिवशी या आपल्या आरक्षणाच्या जी आरला अंतिम स्वरूप जे आहे हे कायदेशीररित्या सगळं दिलं गेलं. सगळं जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचना आणि त्यांच्या नियोजनातनं हे सगळं झालं, हे आपण लक्षात ठेवावं. सगळ्यांचं योगदान आहे, पण शेवटी हे सगळं बसवायचं कसं आणि हे सगळं टिकवायचं कसं आणि महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी या समाजामध्ये सुद्धा सलोखा राहिला पाहिजे, हे करायचं कसं, या सगळ्याचं नियोजन मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केलं, हे आपण लक्षात ठेवावं. म्हणून त्यांचे संपूर्ण आपल्या राज्यातल्या मराठा समाजाच्या वतीने, नुसता आपला सातारा जिल्हाच नाही तर मी राज्यातल्या समाजाच्या मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो आणि आपण सगळे त्यांच्याबरोबर कायम ताकदीनं राहू. पुढे सुद्धा आपले जे प्रश्न आहेत ते त्यांच्या माध्यमातून समाजाचे नक्की सुटतील, हा शब्द या निमित्तानं त्यांच्या वतीनं आपल्या सर्वांना देतो. आणि आपल्या सगळ्यांपासून आपण आला, माझं स्वागत केलं एक रूपामध्ये, कारण सीएम साहेब काय आज इथे येऊ शकत नव्हते, पण नक्कीच आपल्या सर्व समन्वयकांना सांगतो की लवकरात लवकर त्यांना सुद्धा साताऱ्यात आणून एक जंगी सत्कार मुख्यमंत्र्यांचा राजधानी साताऱ्यामध्ये सर्व आपल्या मराठा समाजाच्या वतीनं आपण घ्यायचा आहे. आणि सातारा गॅझेट लागू झाल्यावर आपण पाहिजे ते करू, पण शंभर टक्के एक जंगी कार्यक्रम मुख्यमंत्र्यांना इथं आणून आपण त्यांचा सत्कार घेऊ आणि आपण आपली ताकद जी आहे ती त्यांच्या मागं कशी उभी केली आहे दाखवू, एवढंच या निमित्तानं बोलतो. जरांगे पाटलांचं पण खरं म्हणजे मनापासून आपण सगळ्यांनी आभार मानले पाहिजेत. मी मगाशी जसं म्हणलं की अतिशय सर्वसामान्य घरातला एक व्यक्ती समाज एकवटू शकतो आणि समाज उभा करू शकतो आणि लढाईची एक हिंमत, ताकद ही समाजामध्ये निर्माण करू शकतो. याचं उदाहरण जरांगे पाटील साहेब आहेत. त्यांनी एवढं सगळा लढा म्हणजे स्वतःच्या प्राणाचं किंवा स्वतःच्या जीवाची काळजी न करता त्यांनी हा लढा दिला आणि या लढ्याला त्यांनी न्याय मिळवून दिला, समाजाला त्यांनी न्याय मिळवून दिला. त्यामुळं जरांगे पाटलांचं पण आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार मानतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांची तब्येत आपल्या सर्वांनी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करूया की त्यांची तब्येत ही चांगली राहो, कारण उपोषण वगैरे करून परिणाम होतोय आपल्याला पण माहित आहे, पण त्यांची तब्येत चांगली राहो, त्यांना मनापासून दीर्घ आयुष्य लाभो हीच आई तुळजा भवानीच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबाराजे.